जालन्यातील अंबड येथे भटक्या विमुक्त आदिवासींची रॅली. भटक्या विमुक्तांसाठी ॲट्रॉसिटी सारख्या विशेष कायदा करण्याची मागणी. जालन्यातील अंबड येथे भटक्या विमुक्त आदिवासींच्या विविध मागण्यांसाठी राज्यस्तरीय चिंतन परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेच्या अगोदर अंबड शहरातून रॅली काढण्यात आली. भटक्या विमुक्त समाजावरती होणारा अन्याय अत्याचाराविरोधात ॲट्रॉसिटी सारखा विशेष कायदा करावा, नॉन क्रिमिनलची अट रद्द करावी, यासह जातीय जनगणना करावी या मागणीसाठी ही रॅली काढण्यात आली. दरम्यान आज एक दिवसाच्या चिंतन शिबिरामध्ये भटक्या विमुक्तांच्या प्रश्नांवर चर्चा होऊन सरकार दरबारी आवाज उठवण्याचा निर्धार या शिबिरात केला गेला आहे. यावेळी उपस्थित अरुण गिरी, डॉक्टर अभय जाधव, धर्मराज बाबर, मुकेश गोसावी, गुड्डू गिरी आदी मान्यवरांची उपस्थिती होती.
अरुण भाऊ, आज जालन्यातल्या अंबड येथे भटके विमुक्त आणि आदिवासींचे एक दिवस चिंतन शिबिर होतं, रॅली निघली, काय महत्वाच्या मागण्या?
खरं तर मी पुन्हा एकदा आपल्याला सांगू इच्छितो की मंचावर बसलेले सर्व पदाधिकारी स्वागतासाठी अगदी योग्य आहेत, परंतु कार्यक्रमाला भरपूर वेळ झाला म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं एक प्रायोगिक तत्वावर कार्यक्रमाचा एक प्रोटोकॉल म्हणून मी सगळ्यात सुरुवातीला पाच ते सहा मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान करत आहोत आणि बाकीच्यांचा मी शतसुमनाने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
या ठिकाणी या ठिकाणी भटकी मुक्ताची जी चिंतन यात्रा आहे, रॅली झाली, कार्यक्रमाची सुरुवात आता होते काही क्षणामध्ये. गावागावांनी पूर्ण भटका समाज आमचा पोटाची खळगी मिटवण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारा, तो त्यांच्या परिस्थिती अनुसार इथं कसा तरी पोहोचलाय, मुठभरच आहे, पण त्यांची जी तळमळ, त्यांची जी धडपड आहे याच्यासाठीच आहे की आज सुद्धा आमच्या भटक्या समाजाला चोर भामटा म्हणून कुठेतरी हानमार होते, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतोय.
जसं आपल्याला जे विचार आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत. आपण वेगवेगळ्या समाजातून आलेलो आहोत, त्यामुळं इथं आपण चर्चेला चर्चेकडे घालण्यापेक्षा आपण या ठिकाणी सगळं स्वागत.
तर आमचं असंच अशी आमची इच्छा आहे आणि अशी आमची मागणी आहे की शासनाच्या याला विषय लक्षात येणार कधी आणि आमच्या समाजाला न्याय देणार कधी? कारण आमची सगळ्यात प्रमुख मागणी अशी आहे की आमच्या भटक्या समाजावर होणारा अन्याय अत्याचार हे रोखण्यासाठी विशेष कायदा बनला पाहिजे, अॅट्रॉसिटी सारखा कायदा बनला पाहिजे आणि आमच्या समाजाला त्या कायद्याच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर आमच्या समाजाला न्याय मिळणार नाही.
महंत अण्णा महाराज पूजन करण्यासाठी कार्यक्रमाचे संयोजक माननीय अरुण भाऊ गिरी यांना मी विनंती करतो की आपण आदरणीय पूजनीय अण्णा महाराजांचं या ठिकाणी पूजन करावा आणि सन्मान करावा.
अरुण भाऊ, अजून एक महत्वाची मागणी केली, नॉन क्रिमिनलची अट रद्द झाली पाहिजे आणि जातीय जनगणना झाली पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल?
सगळ्यात प्रथम जातीय जनगणना आमची झाली पाहिजे, तेव्हा सरकारला कळेल की आमचा भटका समाज ह्या राज्यामध्ये किती आहे आणि तो जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही.
रमेश येसनेकर यांना विनंती करतो की आपण पूजनीय.